मामी, ओ मामी, मामी,
काय झालं बाई एवढ्या आरोळ्या द्यायला लागो पटच नसते, हक्का मारे सुटल्यात येड्यावानी. हा काय होतंय?
काय मामी तुम्हाला बी आहे ना म्हणजे जवळच्या माणसाची किंमत नाही. घरातल्या घरात पोरगी दिली, जावई दारात आलं तरी कोण लक्ष देईना माझ्याकडं.
तेवढ्याच कामावर नाही ना जावाय माझी मोकळा आहे टाक्या.
मोकळा टाक्या म्हणजे हा हा बरोबर, पोरीने शिकवलेलं दिसतंय दोन दिवसात सगळं.
मग काय होतंय नेमकं तुम्हाला?
काय होतंय म्हणजे काय सांगायचंय मामी तुम्हाला, तुमच्या पोरीने आहे ना नुसतं नाकी नऊ आणलंय माझ्या.
हा म्हणजे पोरगी आली मोर दोन दिवस झाले की तुम्ही माग लगेच आलात, काय कळानाच मला.
अहो दोन दिवस म्हणजे ती काय इकडे फिराय सणावारा नाही आली, भांडून आली माझ्या संग.
मग आणि तुम्ही मांडलात काय? हा
मग आता ती भांडल्यावर मी भांडणार नाही का?
काय म्हणलात तिला?
काय आता काय सांगायचं, तुम्ही तिसरं तिला बोलून तर घ्या. पाणी तरी द्या म्हणाव तिला साधं मला.
बाडे पाणी दे ग बाई, आण ग तांबरून.
वत म्हणाव नारड्यात आमच्या उन्हात तानाच आलो एवढ्या लांब,
अगो बाई असं का म्हणता?
मग साधं पाणी दिलं नाही मला.
दे
कोण आलंय? कोणाला पाणी द्यायचं?
दे बाया पाहुण्याला पाणी, आता काय करते?
हाय कोण यांना पाणी द्यायला? मी नाही.
बघा बघा एवढी मजल गेली तुमच्या पोरीची. हाय कोण ह्याला पाणी द्यायला? अहो कसं म्हातारपणात सांभाळायची हो मला ही.
आई, यांना म्हणाव आले तसे परत जावा, काही काम नाही इथं.
अहो तुम्ही माझ्या लेकराला तारास तितका दिलाय वाटतंय, बोललं लेकरू एवढं कडच्या पायरी येतंय म्हणल्यावर काय तुमच्या मोर आणून घ्यावा का?
हा
हा जावायची जातन होलिक्याचं शेतन हो करीत्यात परत. मला काय कळा ना बाय तुमचं.
अहो काय त्रास दिला म्हणजे काय किडण्या काढून घेतल्या का हृदय चोरलंय का बरगड्या मोडले तिचे मी?
ओ आईला काही बोलायचं नाही.
अगं तुला बोलतोय मी, केलंय का असं मी?
काय केलंय म्हणजे प्रत्येक कामात नुसती काहीतरी काहीतरी काढायचं आपलं. हे असं झालंय, याच्यात मीठ कमी झालंय, ती तिखट कमी झालंय, कपडे धुतले तर व्यवस्थित नाही धुतले, मडकेच राहिले, भांडे व्यवस्थित नाही, अशी कटकट असते माझ्या मागे.
आता तुम्ही मला सांगा मामी, एखाद्या कामात जर चूक काढली तर माणूस ती सुधारायसाठीच बोलत ना. हा
अहो आई, रोज रोज चूक काढतात म्हणजे कमी काय तशीच आहे का? वंगण आहे का मी? मला कळत नाही काही.
आता तुम्ही मला सांगा मामी, रोज पोरगी चुकल्यावर रोज चूक नाही काढायची तर काय करायचं?
ओ
आठवड्याची यादी काढू का एकदाच मग मी?
अहो पहिली माणसं होते बोळे बाळे, चुकणारे होकणारे. आताची कली अवघा पार चंद्रावर गेलेली, होकायसारखी नाही ती.
मग ते तुमच्या पोरीला सांगा ना मग.
हा ती हुकतच नाही, नाही अजिबात.
हुकतच नाही.
ओ तुम्ही गप्प बसा, कमी माझ्यात नाहीये, तुमचा स्वभाव तसा आहे, सारखं माणसाला टोकत बसायचं प्रत्येक गोष्टी.
बघा बघा, असला जर स्वभाव मला माहिती असताना आम्ही केलीच नसती ही पोरगी.
आणि तुम्हाला दिली बी नसती, तुम्ही येडं घालू घालून येली.
अहो मग आम्ही तुम्ही तर भर माणसात पाया पडला म्हणून केली मी.
जावायच्या पाया पडाय माझा एवढा उरपाटा नांगर सुटला होता काय? हा
अहो तुम्हीच तर म्हणल्या पाया पडते घ्या करून माझी पोरगी, तेवढाच आधार होईन आम्हाला बी.
हा हा
मला मला काही पोर कमी नव्हते आले बघायला, पण म्हटलं घरचे आहे म्हणून त्यांनी दिली.
हा
अहो मला तर लाईन लागली होती सांज सकाळ, काय सांगते तुझं कौतुक मला.
हम्म
हा
आणि लाईन लागली म्हणून तसंच राहिलं वरून याचं वावर रताळू इकडं मामाच्या दारात यायला.
अ मामाच्या दारात आलोय म्हणजे आता यायला, आता बायको हितय म्हणून आलोय मी. आम्हाला हाऊस नाही आली. आणि तुम्हाला पाठवायची तर पाठवा, नाही तर दुसरी करीन मी.
जावा करा. आणि मी बिलकुल तिथे येणार, एक महिना इथंच थांबणार आहे. तू तुम्हाला पटत असेल ना तर जावा, नाही तर करा दुसरी.
एक महिना हिथंच राहणार आहे, पटत असेल तर दुसरी करा. अरे एवढी हिंमत झाली का तुम्ही मला बोलायची? मामी तुमच्या पोरीची इच्छा आहे ना, बास आता दुसरीच केली बघा तुम्ही. सोपं ना आता खेळ, डायरेक्ट जागेवर दुसरी बायको.
हा बघू बघू, आहे तू नको काळजी करू, मला माहिती आहे ना कोणात किती दम आहे ते.
हा
नुसतं दाखवायचं वाघासारखं आणि राहायचं बिल्लीसारखं.
हा नाही नाही कळेल तुम्हाला मी वाघ आहे का सिंह आहे ते. पहिली पत्रिका तुम्हाला, आता दुसरं लग्न.
हम्म हम्म हा जावा जावा.
अजून वेळ आला का? काय करावं आता, घरी गेलं तर लय हाल होत्या ना. बाबे
आ अरे देवा देवा देवा, असं काय करता जावाई
पाया पडत.
का?
अहो सांगायला बायकोला घरी यायला. अहो मला वाटलं इथं येऊन दम टाकला म्हणजे हे गपचूप येईन, तुम्ही घाबरते म्हणून दम टाकीत होतो मी, बाकी काय ना.
नेर रावा नाही एवढं येड्याने करावा.
बघितलं काय मी बोलले होते ना, कोणात किती दम आहे ना सगळं कळतं.
अगं असं नको बोलू, याडा बावळाट कसलाही असला तरी तुला लावर आहे मी. पाय पाय
नवरा आहे ना, मग हे बघा तुम्हाला सांगून ठेवते, माझं जाच करायचं नाही तिथं काय.
अजिबात नाही,
हा माझ्या मागे किरकिर करायची नाही, नाही तर पुढच्या महिन्यात परत येते मी आईकडे.
अजिबात नाही. कशाला जख मारा येते आता, चल बाई घरी.
हा
नको येऊ घरी, घरी नको येऊ बाय बाय.
नाही नाही म्हणून ऐक म्हणता झक मारायला, बोलता बोलता नाही म्हणता बिन परत झक माराय म्हणता.
अगं म्हणजे येते कशाला इकडं असं म्हणतोय मी.
ती म्हणती परत सासरवास करीत असला तर मी परत येणार, तुम्ही घरी गेल्यावर अजिबात बोलायचं नाही माया पुरीला.
अजिबात नाही. अहो तोंडावर पट्टी लावतो मी.
हा चिकटपट्टी जम लावायची तर पोरगी ला लावीन मी, नाही तर तुम्ही सासरवास करायला लावीत नसते मी.
हा तेवढं घरी पाठवलं पोरगी,
हा.
हो हो.
ते घरी घरी.
अहो काय करताय, बसा बरं तिथं.
अहो काय सांगायचं, दोन दिवस झालं माझी कापड मीच धुतोय. अहो कच्च्या माझ्या काव काव बोकडावानी तोंड झालं माझं.
अहो बस झालं आता, बसा तुम्ही, चांगलं जेवण घेऊन येते, पोटभर जेवायचं आणि मग सोबत जाऊ.
याच्यासाठीच मामांच्या मागे लागलो होतो मी, हीच पोरगी करायची म्हणून.
हम्म बसा.
हा पोरगी लाखात एक आहे तुमची. हा.